नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण मस्त अशी सुक्या मच्छीची आणखीन एक रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे सोडे. सोडे म्हणजे काय असतं, तर जे आपली कोलबी किंवा प्रॉन्स असतात ते साफ करून सुकवलेले असतात, तर त्याला सोडे बोलतात. तर सुकी मच्छी जी आहे ती आपल्याला पावसाळ्यामध्ये वापरात येते जास्त, कारण ओली मच्छी त्यावेळेला मिळत नसते. तर ही वर्षभर कधीही मिळते, असं नाही की पावसाळ्यामध्येच फक्त म्हणून. तर हे अशा प्रकारचे दिसते. तर यापासूनच आज आपण जी आपली सोड्याची भाजी बनवणार आहोत ती यापासूनच बनवायची. तर हे सध्या सुकवलेले कडक आहेत, तर याला आपल्याला भाजीसाठी सॉफ्ट बनवायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, इथं मी हलकं गरम पाणी केलेलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचे आणि एक 20 मिनिट हे असंच पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि त्यानंतर 2 वेळाला छान चोळून चोळून याला साफ स्वच्छ असं धुवून घ्यायचे. त्यानंतर हे आपले भाजी बनवण्यासाठी मग रेडी होतात. तर आता आपण भाजी बनवायला इथं सुरुवात करतोय. त्यासाठी कढाईमध्ये तेल घालून घ्यायचे. सुक्या मच्छीसाठी थोडं जास्त तेल वापरलं जातं. तेल गरम झालं की यामध्ये 2 मोठे कांदे जे आहेत ते बारीक चिरून घ्यायचेत आणि ते घालून इथं मी घेतलेले आहेत. कांद्याचा वापर सुक्या मच्छीला जास्त प्रमाणामध्ये केला जातो, कारण ग्रेव्ही तयार झाली पाहिजे याची, त्यासाठी. यामध्येच मी 2 कमी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. सोबतच 1 चमचा भरून ठेचलेला लसूणही इथं घालून घेतलेला आहे. आता कांदा सॉफ्ट होईपर्यंत हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला भाजून झाला म्हणजे भाजीची चवही छान येते. कांदा भाजून झाल्याच्या नंतर यामध्ये मग 1 टमाटर इथे मी कट करून घेतलेला आहे, तो घालून घेतला आहे आणि हे छान असं मीडियम फ्लेमवरती टमाटर सॉफ्ट होईपर्यंत दोन्ही आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपली ग्रेव्ही जी आहे ती छान होते किंवा भाजी जी आहे आपली ती छान चवदार अशी लागते. टमाटर छान सॉफ्ट असं परतून झालं, इथं पाहू शकतो टमाटर आपलं छान सॉफ्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. मसालेही खूप घालण्याची गरज लागत नाही, एकदम हलक्या मसाल्यामध्ये आपली भाजी जी आहे ते तयार होते. तर इथं मी हळद घातलेली आहे, सोबतच मालवणी मसाला घातला आहे किंवा कोळी मसाला असतो तो घालायचा आहे. थोडंसं मी इथं लाल तिखट घातलेलं आहे. यासोबतच मीठ घालायचं आहे. मीठ घालताना लक्षात ठेवायचं आहे की सुकी मच्छी जी असते ती मीठ लावूनच सुकवलेली असते, त्यावेळेला थोडंसं प्रमाण जे आहे मिठाचं ते कमी ठेवायचं आहे. सोबतच इथं मी धनिया पावडर घातलेली आहे. धनिया पावडरने खूप छान अशी चव येते या भाजीला, त्यामुळे जरूर वापरा. तर इथं सर्व मसाले जे आहेत ते स्लो फ्लेमवरती हलकेसे या कांदा आणि टमाटरसोबत भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे आपले मसाले जे आहेत ते चांगले कांदा टमाटरमध्ये मिक्स होतात आणि भाजीमध्ये याची छान अशी आपल्या चव उतरते. त्यासाठी अशा प्रकारे हे तेलावरती कांदा टमाटरसोबत हलकेसे मसाले जे आहेत ते परतून घ्यायचेत. आता यामध्ये जे आपण भिजवून धुवून ठेवलेले सोडे होते ते इथं घालून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता हे भिजल्यानंतर अशा प्रकारचे दिसतात. तर आत्ताच हे पूर्णपणे सॉफ्ट झालेले नाहीत, यासाठी आपल्याला हे शिजवून घ्यायचेत आणखीन. तर सुरुवातीला हे अशा प्रकारे या आपल्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचेत आणि नंतर मग यामध्ये एक ग्लासभर गरम पाणी घालायचं आहे.
फोडणीमध्ये कधीही आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाणी इथं घालून घ्यायचे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे. आपण सर्व मसाले जे आहेत ते अगोदरच घातलेले होते, त्यामुळे आता इथं काहीही वेगळं घालण्याची गरज लागत नाही. आवश्यकतेनुसार इथं पाण्याचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त होतं. तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल तर थोडं पाणी जास्त लागतं किंवा सुकी भाजी हलकीशी रश्श्याची भाजी पाहिजे असेल तर पाणी कमी लागतं. तर इथं मी गरम पाणी घालून घेतलेलं आहे. यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 मिनिट तरी याला आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर 5 मिनिटांनंतर पाहू शकता इथं आपले जे सोडे आहेत ते छान असे मस्त शिजतात. एक वेळेला चेक करायचे, ते हाताने तुटले तर समजायचं की आपले सोडे जे आहेत ते शिजलेले आहेत. नाही शिजले तर आणखीन 2 मिनिट पाणी जर आवश्यकता असेल तर पाणी घालायचे आणि झाकण ठेवून आणखीन शिजवायचे. आता यामध्ये मी एक कोकम घातलेला आहे. कोकम घातल्याच्या नंतर हे आणखीन मिक्स करून घ्यायचे आणि स्लो फ्लेमवरती न झाकण ठेवता आता हे 1 मिनिटभर आपल्याला शिजवायचे, म्हणजे जी कोकमाची आंबूस चव असते ती आपल्या भाजीमध्ये उतरते. कोकम तुम्ही खात नसाल तर चिंचेचा कोळ घालायचा आहे थोडासा. खूप आंबटही भाजी करायची नाही किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. 1 मिनिट न झाकण ठेवता शिजवल्याच्या नंतर पाहू शकतो इथं आपल्या भाजीला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. तर रस्सा जो आहे तो तुमच्या आवडीनुसार करायचा आहे. तुम्ही ही भाजी पूर्ण ड्रायही करू शकता. तर इथं मी थोडासा रस्सा ठेवलेला आहे, कारण गॅस बंद केल्याच्या नंतर थंड झाल्याच्या नंतर आणखीन ही भाजी जी आहे ती हलकीशी ड्राय होते. तर इथं मी आता गॅस बंद केलेला आहे. तर फायनली तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटायला लागलेलं आहे आपल्या भाजीला. आपली भाजी जी आहे ती इथं बनून तयार आहे. यावरती वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची. मस्त अशी आपली सोड्याची भाजी जी आहे ती तयार होते. खूप छान चवीला लागते. आपल्या आवडीनुसार ही आपण टिफिनमध्ये नेऊ शकतो, भातासोबत खाऊ शकतो किंवा चपाती भाकरीसोबत खाऊ शकतो. धन्यवाद.